राम प्रहरी, देव दिव्यत्वाचा शोध, देव दिव्यत्वाचा शोध हे आजच्या राम प्रहरीचे आहे चिंतन. आता सुरू करत आहे. सर्वांगाला जाणवणारी बोचरी थंडी, सकाळची सात सव्वा सातची वेळ, हिरव्या माळावरले विधभर उंचीचे हिरवे गवत त्या शेंड्याकडील टोकांवर पडलेल्या दवबिंदूंच्या थेंबांनी भारावले होते. त्या कारणाने गवताची भाल्याच्या टोकांप्रमाणे असलेली तीक्ष्ण अग्रेही दवबिंदू जलभाराने काहीशी नम्र होऊन भूमातेला वंदन करीत होती. माणूस जसा सकाळी सकाळी करदर्शन करतो आणि विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शं क्षमस्वमे म्हणून भूमातेला अजाणतेपणे त्याचे पाय लागल्याने तिची क्षमा याचना करतो, तसेच जमिनीतून उगवणारे जन्मणारे गवत नम्र होऊन मातृवंदना करीत होते. तेथे इतक्या सकाळी लवकरही तो हजर होताच. तो आणि त्याचा साक्षीभाव तसेच हिरव्या माळाचे सान्निध्य हे जणू ईश्वरी नातेच. थोड्या वेळाने साडेआठ नऊच्या सुमारास प्राध्यापकही तेथे येऊन त्याच्या नजीक त्याचे सामोरे येऊन बसले. एका आरशासमोर दुसरा आरसा असावा ठेवावा तसेच होते सारे. प्राध्यापकांची चाहूल त्याला लागलीच. तो आता तो म्हणतो, तो या बसा प्राध्यापक. कालच्या आपल्या संवादात हे समजून आले की शास्त्रज्ञ असो वा आपल्यासारखा तत्वज्ञ, दोन्ही अनुक्रमे आपापल्या शास्त्रीय सिद्धांताच्या उलगड्यात आणि असणेपणात केंद्रित किंवा फोकस्ड असतात. तेव्हा खरे तर ते दोन्ही सिद्धांत आणि तत्वदर्शनात अनायासे उन्मनी भावात असतात. त्यांनी आपल्या मनाच्या कक्षा लिमिट्स ओलांडलेल्या असतात. जणू काही त्यांचे मन विराट आकाश, विराट निसर्ग, विराट सागर यांच्या विराटतेशी संलग्न झालेले असते. मन अमन परमशांत आणि सर्व बद्धतेतून मोकळे, फ्री फ्रॉम एव्हरी कंडिशनिंग झालेले, प्रबुद्ध, क्रांतदर्शी, दिव्यदर्शी होत असावे आणि मर्यादित मानवी बुद्धी वैश्विक बुद्धीत परिवर्तित होऊन तीही प्रज्ञेत रूपांतरित पुढील भविष्याचा वेध घेणारी प्रचंड आवेगी शक्तिमान होत असावी. काय आपणाला तसे वाटते काय, जाणवते काय? आता हे प्राध्यापक म्हटल्यानंतर तो अर्थात असेच होते. वस्तुतः शास्त्रज्ञ असो वा तत्वज्ञ असो, या विश्वरचनेत ती दोन्ही सामान्य माणसेच असतात. मात्र जेव्हा कोणी सामान्य माणूस स्वतःसाठी असामान्य असाधारण लक्ष, ध्येय यांची निश्चिती करतो, तेव्हा त्याच्या साधारणपणातूनच त्याचे मूळचे असाधारणपण उमलते, प्रकट होते. संसारी माणसे जेव्हा एकूणच सर्वच्या सर्व मानवी जीवनाच्या नव्हे सर्वच वैश्विक जीवनाच्या सुखशांती समाधानासाठी झटतात, ते एखादे उच्च ध्येय आपल्यासाठी ठरवून नेमून काम करू लागतात, तेव्हा त्यांना त्या ध्येयाप्रत पोचण्यासाठी त्यांच्या मूळ सगुण साकारात लपलेले निर्गुण निराकार तत्व, मर्यादितातील अमर्यादितपण किंवा असे म्हणा वाटले तर जीवातील शिवत्व पुढे सरसावते आणि जीवाच्या उच्च ध्येयाप्रत पोचण्याच्या धडपडीला ते मदतगार सहाय्यभूत होते. येथे लक्षात घ्या, स्वामी स्वरूपानंद म्हणतात, ध्येय असावे सुदूर ऐसे, कधी हाती न यावे, मात तयाच्या प्रकाशात जीवे भावे चालावे. येथे सुद्धा स्वामी स्वरूपानंद सर्वांनाच उच्च ध्येय, मानवजातीचे कल्याणाचे ध्येय ठेवा. ते तुमच्या हाती येईल किंवा न येईल, परंतु त्या ध्येयाच्या अंतरंग प्रकाशात तुम्ही सतत पुढे पुढे जावे असे सांगतात. जे कृष्णमूर्ती ही एका वेगळ्या पद्धतीने पद्धतीने सांगतात, never you ask impossible questions to yourself. If you ask impossible questions to yourself, what is impossible today may be possible tomorrow. When they thought of stepping on the moon, one day they stepped on moon. हे जेव्हा कृष्णमूर्ती सांगतात तेव्हा कृष्णमूर्ती सुद्धा स्वरूपानंदांसारखंच उच्च ध्येय ठेवावं, अशक्य कोटीतील प्रश्न विचारावेत आणि अशक्य कोटीतील प्रश्न विचारले नंतर ज्या अर्थी आपल्या मनात अशक्य कोटीतील प्रश्न आले त्या अर्थी आपल्या मनातूनच ते प्रश्न शक्यतेच्या कोटीत, म्हणजे ते प्रश्न सुटण्याच्या स्थितीत आपण जाऊ शकतो, असं काही आपलेपणामध्ये आपल्या असण्यामध्ये लपलेलं आहे, ते बाहेर येतं आणि आपणाला ते मदत करतं. जेव्हा शास्त्रज्ञ विचार करत होते की चंद्रावर आपण उतरावं, तेव्हा ते अशक्य कोटीतील होतं, परंतु प्रत्यक्षात ते चंद्रावर उतरले. यालाच म्हणायचं सकृत दर्शनी अशक्य वाटणारे प्रश्न जर आपण विचारले तर ते अशक्य प्रश्न उत्तराच्या दिशेने शक्यतेच्या पातळीवर आणता येण्याइतकी क्षमता आपल्या असणेपणामध्ये आहे. म्हणून प्रत्येक माणसानेच इम्पॉसिबल क्वेश्चन्स विचारावेत आणि त्या आणि त्या इम्पॉसिबल क्वेश्चन मधूनच पॉसिबिलिटी शक्यतेच्या परिघात प्रवेश करावा. हे जसं कृष्णमूर्ती म्हणतात तसं स्वामी स्वरूपानंद म्हणतात, ध्येय असावे सुदूर ऐसे कधी हाती न यावे, मात्र ध्येयाच्या प्रकाशात जीवे भावे चालावे. येथे आपल्या या चिंतनातील तो सुद्धा असंच सांगत आहे की तुम्ही साधारण किंवा असाधारण याचा विचार करू नका, फक्त आपल्यासाठी एक अत्युच्च लक्ष्याची निर्मिती, अत्युच्च ध्येय ठेवा आणि मी मानव म्हणून जन्माला आलो आहे आणि या मानवी जीवनामध्ये मानवी कल्याण आणि वैश्विक कल्याणासाठी मी झटणार आहे, अशा तऱ्हेचं एक उच्च प्रतीचं ध्येय तुम्ही ठेवा आणि मग बघा तुमच्यातील मर्यादितता नष्ट होऊन तुमच्यातील अमर्यादित निर्गुण निराकार तत्व तुम्हाला मदतगार सहाय्यभूत होते किंवा नाही. प्राध्यापक यालाच तर म्हणत नसावेत सत्य संकल्पाचा दाता परमेश्वर तो. There you R, अगदी बरोबर.
प्राध्यापक, आता एक तर निश्चित समजले की माणूसच माणसाच्या नव्हे तर अखिल विश्वाच्या कल्याणाचा मूल स्रोत आहे. त्या कारणानेच कदाचित आपणही असे नित्य निरंतर साक्षीत्वात आणि एकूणच स्वच्या शुद्ध असणेपणात मित्वाचा मर्यादित अहमचा लय साधून त्या किंवा the that मध्ये लीन झालेले आपले वेगळेपण विसर्जित करून तल्लीन म्हणजे त्याच्यात लीन झालेले असता तो. चला, आता तुम्हाला खरे खरे रहस्य उलगडू लागले आहे. मानवी कल्याण किंवा वैश्विक कल्याण ही कुणा एका बाहेरील कल्पित देवाची, इमॅजिनरी गॉडची जबाबदारी नसून ती आपली खुद्द प्रत्येक मीचीच जबाबदारी आहे. मग आता हा प्रयोग तुम्ही आपल्या जीवनात आणि पर्यायाने तुमच्या विद्यार्थ्यांच्या जीवनातही घडेल याची काळजी घेणार हे निश्चित झाले. नव्हे, तुम्ही प्राध्यापक असा, तुम्ही बँकिंग क्षेत्रात असा, तुम्ही व्यापारी असा, तुम्ही राजकीय क्षेत्रात असा, तुम्ही सामाजिक सुधारणेच्या क्षेत्रात असा, तुम्ही संत सज्जन तत्वज्ञ असा, नव्हे तुम्ही साधे कामगार असा, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असले तरी आपण आपल्याहून अधिकची जबाबदारी स्वीकारायसाठी मनाने संमती दिली. जर आपण उच्च ध्येयाची निश्चिती आपल्यासाठी केली तर कामगारामधून सुद्धा एक विलक्षण त्याच्या अंतरंगातील निर्गुण निराकार असलेपणाची शक्ती बाहेर येईल आणि तो कामगार सर्वसाधारण कामगार न राहता विश्वाच्या सुखसमृद्धीची काळजी घेणारा आणि त्यासाठी कार्य करणारा तो कामगार एक महान समाज सुधारक बनू शकेल. म्हणून बाबा हो, खंत करू नका. तुम्ही प्राध्यापक असा, तुम्ही बँक क्षेत्रात असा, तुम्ही व्यापारी असा, तुम्ही राजकारणी असा, तुम्ही समाजकारणी असा, तुम्ही संत असा, सज्जन असा, तुम्ही कोणीही कोणीही असा, गरीब असा, श्रीमंत असा, काळे असा, गोरे असा, नर असा, नारी असा, शेवटी तुम्ही माणूस आहात आणि मानवी कल्याण आणि विश्व कल्याणाची जबाबदारी आपली आहे. हे जर तुम्ही आपल्यासाठी एखादे टास्क म्हणावे असं ध्येय म्हणून नेमून घेतलं तर निश्चितच सामान्यातील असामान्यत्व, सर्वसाधारणातील असाधारणत्व, सगुण साकारातील निर्गुण निराकार परमतत्व, आपल्या असलेपणातील लपलेले रहस्य तुमच्या पुढे प्रकट झाल्याखेरीज राहणार नाही आणि तुम्हाला जीवनात निश्चितच विश्वकल्याणाची संधी मिळेल आणि ती संधी साधता साधता हा तुमचा जन्म खऱ्या अर्थाने धन्य धन्य आणि सार्थकी लागल्यासारखे होईल. प्राध्यापक, हो हो, अगदी निश्चितच. इतके दिवस माझे तुमच्याकडे येणे, जवळ बसणे आणि काही वेगवेगळ्या सम समस्यांवर प्रश्नोत्तर रूपी उलगडा तुमच्या सहाय्याने करून घेणे याचे नेमके रहस्य आज मला अंतरंगातूनच स्पष्ट जाणवत आहे. आपले ध्येय आपणासमोर, आपण आपल्या असणे, आपले ध्येय आपणासमोर, आपण आपल्या असणेपणात to become one with the existence तल्लीन झाले की आपोआप पुढे येते. आपले ध्येय काय असावे तेही आपल्या समोर, अनायसे पुढे ते जर आपण आपल्या असणेपणात, आपल्या अस्तित्वामध्ये तल्लीन झालो, म्हणजे आपल्या अस्तित्वामध्ये त्यामध्ये लीन झालो आणि आपला मी मिटला की आपल्यातूनच आपले उच्च ध्येय पुढे येते. विशेष म्हणजे ध्येय एकच असते की आपण जीवनाच्या ज्या क्षेत्रात असू त्या क्षेत्रातूनच अखिल जीवनाचा विकास कसा साधावा किंवा साधता येईल, क्षेत्र बदल न करताही तो कसा साधता येतो याचे मार्गदर्शन केवळ अस्तित्वाच्या तल्लीनतेत म्हणजे to become one with the existence, असलेपणात एकरूप होण्यामध्ये आपणाला हे जरूर मार्गदर्शन मिळू शकते. अगदी ताक घुसळी अगदी ताक घुसळता घुसळता नवनीत किंवा लोणी प्रकट व्हावे तसेच असते हे. आपण जीवनाच्या ज्या क्षेत्रात अंगात असू, मग ते शिक्षण असो, शास्त्राचे क्षेत्र असो, बँकिंग असो, व्यापारी क्षेत्र असो, समाज सुधारणेचे, राजकारणाचे, तत्वज्ञानाचे असो, साहित्यिकाचे असो, आपण जीवनाच्या कुठल्याही रिंगणात किंवा परिघात असा, सरते शेवटी साकल्याने हे वैश्विक जीवनच आहे ना. म्हणूनच आपण जेथे आहोत तेच आपले खरेखुरे जीवन समजून त्यात लीन झाल्यास, मी रहिततेने विरघळून गेल्यास, मी गेल्याने द दॅटचा विशाल विराट परीघ आपणासमोर प्रकटतो आणि सामान्य माणूसही आपल्यातील असामान्याला प्रत्यक्ष भेटून असामान्य ध्येयाप्रत अग्रेसर होतो. आता त्याचा वाटा खारीचा राहत नाही, तर रामाला त्याच्या कार्यात मदत करणारा असा तो दिव्य वाटा होतो. हेच ते रामकार्य किंवा दिव्य ईश्वरी कार्य, यासाठी सामान्यातील सामान्य माणूसही या अवनी तलावर आला आहे. केवळ अन्न वस्त्र निवारा देणाऱ्या अवनीला केवळ अन्न वस्त्र निवारा देणाऱ्या अवनीला म्हणजे आपल्या भूमीला पिळणे, गिळणे आणि मजा मारणे हे असुरीपण आहे. मात्र त्याच अन्न वस्त्र देणाऱ्या अवनीला सुखसमृद्ध करून सर्व जीवनच दिव्य ईश्वरी जीवन असल्याचे जाणून तसेच जीवन जगणे हेच खरेखुरे मानवी जन्माचे सार्थक आहे. हेच माणसातील लपलेले देवपण किंवा सुरत्व, ते न उमगल्यास माणूस बेसूर भेसूर होऊन आजसारखा असुर म्हणजे डेव्हिल अतिवेगाने असुर झाल्याखेरीज राहणार नाही. नव्हे अतिवेगाने आजचा माणूस डेव्हिल म्हणजे असुरत्वाकडे नव्हे अतिवेगाने आजचा माणूस डेव्हिल म्हणजे असुरत्वाकडे प्रवास करीत आहेच आहे. देवाने दिलेले सारे दिव्यत्व मानवाने आपल्या कपाळ करंटेपणे घालवले, नासवले असेच होईल सारे केविलवाणे आणि शोचनीय दयनीय जिणे. जर मानवाने आपल्यातील दिव्यत्वाचा शोध घेऊन आपल्यासाठी दिव्य ध्येय निश्चित केले नाही तर असे झाल्याखेरीज निश्चितच राहणार नाही.
तो हो हो थांबा थांबा हो हो तो तो आता म्हणाला तो हो हो थांबा आता. किती किती दिव्य आवेगाने आपण हे सारे प्रकट केले. मी समजू शकतो की तुम्हाला दिव्यत्वाचा बोध आणि तुमच्या ध्येयाची प्राप्ती किंवा उपलब्धी आज या क्षणी अगदी येथे now and here only झाली आहे. तुम्हाला जाणवले आहे की तुमच्यात लपलेला देव गॉड is now here. तुम्हाला जाणवले आहे की तुमच्यात लपलेला देव म्हणजे गॉड is now here. याच पद्धतीने म्हणून तुमच्यातला देव तुम्हाला गॉड is now here या पद्धतीने सापडला आहे. आजपर्यंत तुम्हाला वाटत होते की गॉड is nowhere, पण आता माझ्या समोर आल्यानंतर प्राध्यापक महाशय तुम्हाला स्पष्ट दिसत आहे की गॉड is now here. पण आता तो तुमच्या असणेपणातच तुम्हाला गावला आहे ना. हा जो देव आहे तो तुमच्या असणेपणातच तुम्हाला गावला आहे ना. तुम्ही आता प्रसन्न आणि जरा जास्तच उद्दीपित एक्स्ट्रा चार्ज झाले आहात. पण संयम सबुरी धरा आणि खात्रीपूर्वक म्हणजे विथ कन्व्हिक्शन आपल्या असणेपणात असलेल्या देवाचा दिव्यत्वाचा नाद अगदी जीवात जीव आहे तोपर्यंत सोडू नका. पण संयम सबुरी धरा. तुम्ही थोडे एक्स्ट्रा चार्ज म्हणजे अधिक उद्दीपित झाले आहात ते ठीकच आहे, कारण गॉड is nowhere म्हणणाऱ्या तुम्हाला गॉड is now here हे गावले आहे आणि तो गॉड स्वतः आपल्यातच आहे, तुम्हाला जाणवले आहे, त्यामुळे तुमची अशी अवस्था झाली आहे. परंतु तरी सुद्धा संयम आणि सबुरीची अत्यंत गरज आहे आणि खात्रीपूर्वक म्हणजे विथ कन्व्हिक्शन आपल्या असणेपणात असलेल्या देवाचा दिव्यत्वाचा नाद अगदी जीवात जीव आहे तोपर्यंत सोडू नका. तुमच्या शुभसंकल्पाला सिद्धिप्रत नेण्यासाठी माझे आशीर्वाद नेहमीप्रमाणेच आहेत आणि राहतील. प्राध्यापक कृतज्ञतेचा डोळ्यात तेजारणारा भाव सहज प्रकट करून प्राध्यापक आता प्राध्यापक काय होतंय बघा त्यांच्याबाबत. कृतज्ञतेचा डोळ्यात तेजारणारा भाव सहर्ष प्रकट करून मनातल्या मनात त्याला विनम्र अभिवादन करून नव्या उत्साहाने देवाची भेट झाल्याच्या भावाने आपल्या कार्यक्षेत्राकडे उत्तम भव्यते घडविणाऱ्या शिक्षण क्षेत्राकडे पाठी फिरले. तो मात्र तिथे माळावर नेहमीसाठीच कायमचाच होता. देवळातल्या देवाप्रमाणे कायमचा उभा, सुहास्यवदन, प्रसन्न दर्शन अशा अस्तित्वात तो तिथे कायम उभा आहे. आणि त्याची स्थिती कशी आहे, तो खऱ्या अर्थाने ध्यानेश्वर म्हणजे ध्यान हाच श्रेष्ठ देव असा आपल्याच असणेपणामध्ये मग्न झालेला तो अहर्निश नित्य ध्यानेश्वर आहे. आणि त्याबाबत हे काव्य आहे का, श्वास जैसे सहज नित्य कर्म असे, संता तैसे ध्यान अंतरात वसे, श्वासासाठी नलगे जैसी यातायात, ध्यानासाठी तैसी व्यर्थ खटा टोप, वत्स वात्सल्यात धेनु पाझरावी, सागराचे ओढी नदी झरकावी, पुष्प परिमल वायुसंगे वाहे, तैसे साधूसाठी ध्यान असत आहे. जाणीवांचा उगम जाण त्यात आहे, जाणता परी नित्य सदोदित आहे. जाणीवांचे येणे जाणे आकाशीचे अभ्र, जाणता परी नित्य सदा तो निरभ्र. जो खरा जाणता असतो तो कुठल्याच संशयाच्या धुक्याने झाकला जात नाही. निरभ्र निराकार स्वभावे तो असे, निर्गुण अव्यक्त स्वे जाणत असे, जरी व्यक्त भासे अव्यक्त तो असे, हेच ध्यान त्याचे अंतरात वसे. विषय संबंधे ज्ञान असत आहे, निर्विषयी ते ध्यान लागत आहे. ऐसा ध्यानी सदा दिगंबर म्हणजे उपाधी रहित, कुठलाही उपसर्ग पीडा कुठलाही दोष नसलेला ऐसा ध्यानी सदा दिगंबर आहे. अहर्निश नित्य ध्यानेश्वर आहे. तर असा तो त्या माळावर ध्यानेश्वर सदोदित उभा उभा आणि उभाच आहे. अत्यंत जागृतीत शांत दक्षतेत तो उभा आहे. जेव्हा प्राध्यापक त्याच्या समोर येतात तेव्हा प्राध्यापक आणि त्यांचा संवाद चालतो आणि प्राध्यापक गेल्यानंतर पुन्हा तो त्या माळावर तसाच ध्यानेश्वर म्हणून उभा आहे. जसा देवळातला देव भक्त असोत किंवा नसोत देवळात कायमच शांत दक्षतेत उभा असतो, तसाच तो त्या माळावर उभा आहे. जणू काही एखादा विठोबा करकटेवरी पाय विटेवरी अठरा युग अठ्ठावीस युग उभा राहावा, तसा तो ध्यानेश्वर तो त्या माळावर विठ्ठलासारखा अठ्ठावीस युग उभा आहे. येणाऱ्या प्राध्यापक असो किंवा इतरही कोणा भक्तांबाबत ते जे जे विचारतील त्याची उत्तर देण्यासाठी तो सुद्धा जागृत करकटेवरी पाय विटेवरी असा अठ्ठावीस युग उभा असलेल्या विठोबासारखा त्या माळावर तो सदोदित एकटा व अनेकासहित पण कायम आहे आहे आणि आहेच. तोच तुम्हाला सतत वेगवेगळ्या रूपाने दर्शन तत्वज्ञान याद्वारे ज्ञान देत आहे. तर अशा त्या न दिसणाऱ्या परंतु परंतु कायम असणाऱ्या माळावरच्या त्याला वंदन करून आजचे हे शुभचिंतन तुम्हा सर्वांना शुभदायी ठरो अशी प्रार्थना करून हे लहानग्या नारायणाचे बोल संपवतो. धन्यवाद. शुभ दिन, सुप्रभात अस्तु.